श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सेवा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण कोहळाची माहिती पाहणार आहोत. कोहळा का बांधावा, बांधण्याची पद्धत, फायदे, पूजा, काजळ रेष यांबद्दल माहिती घेणार आहोत. आज आपण कोहळा बांधण्याची पद्धत आणि त्याचे फायदे जाणून घेणार आहोत. आपल्यापैकी काहींना माहीत असेल की कोहळा बांधण्याची पद्धत जुनी आहे आणि त्याचे महत्त्व आपल्या घराचे रक्षण करण्यासाठी मानले जाते. कोहळा घराच्या मुख्य दरवाजावर बांधला जातो, ज्यामुळे घराला दुष्ट शक्तींपासून संरक्षण मिळते आणि कोणाच्याही वाईट नजरेपासून घर सुरक्षित राहते. कोहळा का बांधावा? कोहळा बांधल्याने घरातील लोकांना दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभते असा विश्वास आहे. तो घराच्या बाहेर बांधला जातो, कारण यामुळे दुष्ट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाहीत आणि नजरदोषापासून रक्षण होते. कोहळा बांधण्याची पद्धत. आता आपण कोहळा आणताना कोणती काळजी घ्यावी ते पाहणार आहोत. कोहळा घरात आणताना तो स्वच्छ पाण्याने धुवावा आणि स्वच्छ कपड्याने पुसावा. पूजा कशी करावी? कोहळ्यावर दोन्ही बाजूंना ओम आणि स्वस्तिक चिन्ह काढून त्याची पूजा करावी. गंध, अक्षता, हळदी कुंकू आणि फुलांनी त्याची पूजा करावी. काजळ रेष. कोहळ्यावर काजळाने एक रेष ओढावी, जी दुष्ट शक्तींपासून रक्षण करते. मुख्य दरवाजावर बांधणे. हा कोहळा लाल वस्त्रात बांधून मुख्य दरवाजावर लटकवावा, जेणेकरून तो सर्वांना दिसेल. सण किंवा विशेष दिवस. कोहळा शक्यतो शनिवारी किंवा Amavsela बदलावा. महत्त्वाची टीप: कोहळा सूर्यास्तानंतरच बांधावा. जर लाल वस्त्रात बांधलेला कोहळा लवकर खराब झाला तर ते दुष्टशक्तींच्या नष्ट होण्याचे चिन्ह मानले जाते. कोहळा बांधण्याची ही पद्धत आपल्या संस्कृतीतून आलेली आहे आणि तिच्यामध्ये घराचे रक्षण करण्याची शक्ती आहे असा विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जर माझ्या व्हिडिओचा विषय तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून सगळ्यात अगोदर माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.